तर नमस्कार मंडळी, तर माझ्या सासूबाईंच्या सासूबाईंच्या काळातलीच म्हणजेच माझे आजी सासूबाईंच्या काळातली तांबे पितळेची घरात जुनी भांडी होती. आम्हाला ते मोडून त्याच्याबदली भांडेच तिथं घ्यायची त्याची आठवण म्हणून. आता ते भांडे खूपच मोठे होते, जसं लग्न कार्यामध्ये वापरतात गंगाळ करत वरणाचे भांडे, घाट्याचे पा बगोणे असे मोठमोठे भांडे होते. आम्हाला त्याचं काहीही काम नव्हतं. म्हटलं ठरवलं की आपण हे भांडे मोडायचे, त्यात पैसे टाकून आपण जे कामं पडेल आपल्या घरामध्ये त्याच वस्तू आपण इथं घ्यायच्या, म्हणजे त्यांची एक आठवण म्हणून पण आपल्या घरामध्ये राहील. म्हणून आम्ही त्या वस्तू मोडल्या आणि त्याबदली पैसे टाकून थोडेफार आपले भांडे घेतले. तेच भांडे आम्ही घरी घेऊन आलो. हा व्हिडिओ कधीचा टाकायचा होता पण वेळच भेटला नाही. म्हटलं चला आज हा व्हिडिओ तुमच्यासमोर शेअर करावा. म्हणजे मी गावी गेली होती तेव्हाचा व्हिडिओ दिवाळीमधला हा, ते भांडे घरी घेऊन आली. नमस्कार मंडळी, तर मी माझ्या किचनसाठी कोणकोणत्या नवीन वस्तू आणल्या तर चला तर मग बघूया. गंगाळ घेतले. इथे मी आंघोळीसाठी गंगाळ आणले. असं म्हणतात गंगाळमध्ये पाणी घेऊन आंघोळ केल्यामुळे गंगा स्नान होते, त्यामुळे मी आंघोळीसाठी गंगाळ आणले आहेत.
हां.
इथं भाजीसाठी पितळेची कढई घेतलीत आणि त्याचसोबत तुम्हाला पातेला पण दाखवते. हे दाखवत होते. इथं पितळीचं पातेलं घेतलं, भाजी किंवा वरण आपल्याला काही जे करायचं असतं रेसिपी ते हे यासाठी ठिकाणी घेतलं. आणि हे पुलावसाठी भांडं घेतलेत मी रेसिपीसाठी.
हं.
इथं पूजेसाठी आपण काही डेकोरेशन करतो देवाजवळ, तिथं हे फुलं आणि पाणी वगैरे ठेवून डेकोरेशन करण्यासाठी हे गंगाळ घेतले पूजेसाठी. तर कसं वाटलं आता अजून तुम्हाला काही दाखवते काय काय जे आणलंय ते.
हं.
इथं पितळीचा खलबत्ता घेतला आहे, तर त्यामध्ये आलं लसूण छोटेसे काय काम असतात त्यात आपण कुटू शकतो, म्हणजे छोटासा पितळीचा खलबत्ता घेतला आहे. करू तर इथं मी पूजेसाठी ताट घेतले पूजेचं पितळीचं, त्यामध्ये जवळ वाट्या आहेत, समई आहे, छोटीशी घंटी आहे आणि हळ हळदी कुंडाचं स्टँड आहे.
हं.
इथं दि नंददीप आहे, छोटासा धूप स्टँड आहे. अशा ह्या सगळ्या ह्या अकरा वस्तू आहेत पूजेच्या ताटामध्ये. मी पितळीचा ग्लास सेट घेतला आहे, सहा ग्लासांचा सेट आहे, हा पण घेतला. माझं पाणी पिण्यासाठी चांगला असतो म्हणून हा सेट घेतलाय मी इथं. हा माझा ग्लास सेट आहे पितळीचा, कसा वाटला? इथं मी स्टीमर घेतलाय स्टीलचा, त्यामध्ये आपले इडली ढोकळे आणि काही आपले आळूचे वडे जर करायचे असेल तर ते पण याचे दोन स्टँड आहे. असे त्याचे दोन भांडे भेटतात. प्लेट आहे यामध्ये एकाच साईजचे असे चार प्लेटी आले त्यामध्ये, ते आपल्याला ढोकळा वगैरे करण्यासाठी असतात. अशा जवळपास पाच प्लेटी माझ्या या स्टीमरमध्ये आल्या आहेत.
तर मंडळी, मी माझ्या किचनसाठी ह्या सगळ्या वस्तू आणल्या आहेत की त्या मी तुमच्यासोबत सगळ्या शेअर केल्या आहेत आणि मला अगदी मनापासून वाटत होतं की हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करावा म्हणून हा व्हिडिओ मी केलेला आहे. असं म्हणतात तांबे पितळेच्या भांड्यामध्ये जेवण बनवलेलं किंवा त्यात पाणी पिलेलं चांगलं असते, म्हणून मी या सर्व वस्तू घरी घेऊन आलेत आणि मला अजून बरंचसं काही वस्तू घ्यायच्या त्या तांबे पितळेच्या. म्हटलं मी जेव्हा पुढच्या वेळेस जेव्हा गावी जाणार तेव्हा त्या राहिलेल्या वस्तू मी घेऊन येणार. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद सगळ्यांना.